श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देव्हाऱ्यातील देव कधी साफ करावेत? या दिवशी चुकूनही देव साफ करू नका. संपूर्ण घराला दोष लागतो, देव क्रोधित होतात, तुमची पूजा निष्फळ ठरते. बघा, पहिली गोष्ट म्हणजे चुकूनही गुरुवारी देवांना साफ करू नका. एकादशीच्या दिवशी देवांना साफ केल्याने काय होते तर बघा, आपल्या दिवसाची सकाळ देवघरापासूनच होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर परत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये येतो. देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. तो पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून आपण दुसऱ्या कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर बघा, तुम्ही दररोज जर देवाची पूजा करत असाल तर ते खूप चांगलंच आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या या चुकांमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर ते कोणते दिवस आहे तुम्हाला देवांची पूजा करायची आहे व दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपवास घडणार आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध असे अनेक वेगळे प्रकारचे त्यांना टीका लावत असतो. अशामुळे देव हे लवकरच काळे देखील पडायला सुरुवात होते. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाही, म्हणून देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे खूपच गरजेचे असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमका कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे देखील फळ मिळेल. तर बघा, आपण आठवड्यातून एकदा का असे ना घर स्वच्छ करत असतो, तर दररोज आपण साफ करत असतो. पण आठवड्यातून एकदा जे कामानिमित्त बाहेर असतात त्यांना एकदाच वेळ मिळत असतो आठवड्यातून, तेव्हा ते पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतात.
गुरुवारी घराची कधीही साफसफाई करू नका. फरशी तर अजिबात पुसू नका, कारण त्याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी देखील देवांना साफ करू नये. या दिवशी तुम्ही फक्त अभिषेक करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पतीशी संबंधित वार आहे आणि बृहस्पती म्हटलं की तुमच्या पतीची आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीशी त्यांचा संबंध येतो. म्हणूनच तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकारची साफसफाई करू नये. देवघराची सुद्धा तुम्ही त्या दिवशी साफसफाई करायची नाही. फक्त त्या दिवशी तुम्हाला देवांना अभिषेक करायचा आहे. देवांना साफ करण्याचे देखील काही नियम आहेत. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे देवांना तुम्हाला पहिले एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला साफ करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे हळद, अर्ध लिंबू, त्यानंतर लागणार आहे डिटर्जंट पावडर म्हणजेच निरमा आणि तिसरं म्हणजे दही. तुम्ही आंबट कोणत्याही पदार्थापासून देवांना स्वच्छ केलं तरी देखील चालू शकतं. चिंचेचा वापर केला तरी देखील चालू शकतो. देवांना साफ करताना देखील आपण काही चुका करत असतो. तर यामध्ये आपण तामणामध्ये किंवा ताटात देव सर्व देव काढतो व त्या देवांवर आपण दही टाकत असतो किंवा जे काही साहित्य आपण वापरत असतो तर त्यांच्यावर टाकत असतो. असं अजिबात करू नये, कारण हीच खूप मोठी चूक आहे. त्याच्यामुळे देवांना उपवास घडतो. देवाला तुम्ही साफ करत असताना तामणामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहेत व हाताने आपल्याला एक एक देव साफ करायचा आहे. सगळे देव एकत्र साफ करायचे नाहीत, एक एकच देव आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही देव साफ करण्यासाठी ब्रशचा वापर करत असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन ब्रश वापरायचा आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश किंवा आपण जो वापरतो तो ब्रश कधीही देवांना वापरायचा नाही. आपण लिंबू, दही हे सर्व लावून साफ केलेले असते देव, त्यांच्यानंतर आपण पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने साफ करून घ्यायचे. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्वच्छ करता त्या दिवशी तुम्हाला देवघरामधील सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजेच की एका दिवशीच तुमची सर्व साफसफाई होणार आहे. देवांना साफ करण्यासाठी दोन दिवस आहेत, ते म्हणजे एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत नाही, त्या दिवशी देवांना सुद्धा उपवास असतो. महिन्यातून दोन वेळा एकादशी येतात. एकादशीच्या दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. साफ केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे व त्यानंतर तुम्ही फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला देवपूजा करायची आहे. म्हणजेच काय, तर आपण जर योग्य प्रकारे आपल्या घरामधील देवांची पूजा केली तर आपल्याला त्या पूजेचे पुण्यफळ नक्कीच योग्य प्रकारे मिळेल.
चला तर मग या आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती तुम्हाला सांगितली ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.